हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत मटर खिमा. तर बघा, मटन खिमामध्ये बनवून टाकणार आहोत आपण मटर. मटर सध्याला खूप छान आलेले आहेत बाजारात, तर एकदम छान अशी भाजी बनणार आहे आणि गावरान स्टाईलमध्ये एकदम झणझणीत अशी भाजी बनवणार आहोत. तर बघा, हिरव्या मिरच्याची भाजी बनवतोय. ते हिरव्या मिरच्या घेतल्यात काही, त्याला चाळणीमध्ये टाकून थोडंसं आपण भाजून घेणार आहोत आणि खूप कमी मसाल्यामध्ये एकदम छान अशी गावरान पद्धतीस भाजी दाखवली आहे, तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर बघा, मिरच्या घेतलेल्या आहेत भाजून, त्यानंतर थोडंसं खोबरं घेणार आहोत, 2 इंचाचे 2 तुकडे घेतलेले आहेत, त्यानंतर 2 कांदे. आता मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत, तर आता छोटे छोटे 2 कांदे कट करून घेतलेले आहेत मी, ते घेऊयात भाजून. आणि खोबरं घेतले, खोबऱ्याचे 2 तुकडे आहेत, ते पण याच्यामध्येच भाजून घेणार आहोत. फक्त एवढाच मसाला लागणार आहे आपल्याला आणि अद्रक लसूणची पेस्ट. तर खोबरं आणि त्यानंतर कांदा जो आहे तो एकदम असा काळा झाला पाहिजे. भाजताना आपल्याला वाटतं काळा झाल्याच्यानंतर खाताना टेस्ट करपल्यासारखी येणार, पण असं नाही होत, आतमधून व्यवस्थित राहतो तो. बघू शकता एकदम काळा झाला आहे. आता याला वाटून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकते, हिरवी भाजी आहे तर कलर थोडासा हिरवा येतो, तर कोथिंबीर आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकून मी मसाला वाटून घेतला आहे. अगदी बारीक असं मसाला वाटून घ्यायचा आहे. आणि मटर जे आहेत ते थोडेसे बॉईल करून घेऊया, उकडून घ्यायचे, थोडं हलकेसे नरम झाले पाहिजे. आणि खिमा जो आहे मी थोडंसं मीठ, हळद आणि टमाटे टाकून शिजवून घेतलेला आहे. तर आता फोडणी करून घ्यायची. फोडणीसाठी तेल घेतलं आहे, तेलाचं प्रमाण थोडं जास्त घ्या. आणि एक कांदा घेतला आहे, तो फ्राय करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे थोडीशी. आणि आता आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे, हिरवी मिरची, खोबरं आणि कांदा, तो टाकून घ्यायचा आहे. ही भाजी पूर्ण तुम्ही सुकी जरी केली तर खूप छान अशी होते. मी थोडासा हलकासा रसा ठेवत आहे. आता थोडीशी हळद टाकून घेऊया मसाल्यामध्ये, मटनमध्ये जर शिजताना टाकली मी थोडीशी. आणि बॉईल केलेले मटर, आणि आता आपण बॉईल केलेलं खिमा तो पण टाकून घ्यायचा आहे. आणि एकदम छान सुरुवातीला मिक्स करायची. सुरुवातीला गॅस फुल ठेवायचा आणि मग नंतर एकदम कमी करून एक 5 ते 10 मिनटं एकदम छान अशी उकळी आणून घ्यायची. तर बघू शकता एकदम छान अशी दणदण उकळी आली आणि आता कमी केला आहे. तर कलर तर बघू शकताय तुम्ही किती छान आला आहे. तर एकदम छान अशी भाजी बनवून आपली रेडी आहे. आता मी गॅस कमी केला आहे आणि आता बंद करते. वरतून खूप सारी कोथिंबीर टाका आणि गरमागरम भाजी खाण्यासाठी रेडी आहे. मी हलकासा थोडासा रसा ठेवला आहे, तुम्ही जर सुकी केली तरी पण छान होते. थोडासा रसा असला की म्हणजे भातासोबत पण आणि भाकरीसोबत पण खूप छान असा होतो.
तर आता मी गॅस बंद केला आहे, भाजी झाली आहे आपली. तर आता गरमागरम भाकर आणि त्यासोबत मटर खिमा खाण्यासाठी रेडी आहे. तर नक्कीच रेसिपी करून बघा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you आणि परत भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.